व्यसनाधीनता सहलीचा शत्रू, आंतरराष्ट्रीय सहल दिन विशेष. आज आपण याच आंतरराष्ट्रीय सहल दिवसाविषयी अधिक सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात आंतरराष्ट्रीय सहल दिवस कधी आणि केव्हा साजरा केला जातो, कशा पद्धतीने साजरा केला जातो, का साजरा केला जातो, हा दिवस साजरा करण्यामागचा मूळ इतिहास काय आहे, इत्यादी महत्त्वाच्या बाबींचा आढावा घेणार आहोत. सहल म्हटले की पहिले आपल्याला आपले शाळेचे दिवस आठवतात, कारण लहान असताना नेहमी आपल्या शाळेची कुठेतरी ऐतिहासिक तसेच निसर्गरम्य स्थळी सहल जायची. त्यामुळे सहल ही आपणास लहानपणापासून माहीत आहेत. पण आता सहल ही शाळेत जात असलेल्या लहान मुलांपुरतीच सीमित राहिलेली नाही आहे, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच आवडती गोष्ट झाली आहे. आपल्या कुटुंबासोबत वेळ व्यतीत करण्याचे हे एक उत्तम साधन तसेच माध्यम बनले आहे. आंतरराष्ट्रीय सहल दिवस हा दरवर्षी 18 जून रोजी साजरा केला जात असतो. दरवर्षी आंतरराष्ट्रीय सहल दिवस साजरा करण्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे रोजच्या धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून आपण प्रत्येक व्यक्तीने आपल्या फॅमिलीसोबत एक चांगला वेळ व्यतीत करायला हवा. त्यांच्यासोबत बाहेर एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी सहलीला जायला हवे. त्यांना आपण आपल्या कामातून सवड काढून वेळ द्यावा, त्यांच्याशी संवाद साधावा. हेच समजावून सांगण्यासाठी आणि आपणास आपल्या जीवनातील सहलीचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा करण्यात येतो. आंतरराष्ट्रीय सहल दिनाच्या दिवशी सर्व फॅमिली, मित्रमैत्रिणी जमतात आणि निसर्गाच्या सानिध्यात किंवा एखाद्या आपल्या आवडत्या पर्यटनस्थळी जातात. तेथे पर्यटनाचा आनंद घेतात. मनावरील ताणतणाव येथे झटकून मन हलके केले जाते. तंबू गाडून तेथे पिकनिकचा आनंद साजरा करतात आणि ह्याच दिवशी लहान मुले गार्डनमध्ये जाऊन खेळतात, स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करतात, खूप खेळता बागडता, गप्पा गोष्टी करतात. बाहेरगावी एखाद्या पोहण्याजागी स्थळी ट्रिपला जातात, तर मोठी माणसे ह्याच दिवशी एखाद्या धार्मिक देवस्थानाला भेट देतात. शाळेत देखील हा दिवस एखाद्या सुट्टीप्रमाणे साजरा केला जातो. या दिवशी सर्व शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना घेऊन एखाद्या बगीचात जातात किंवा एखाद्या समुद्रकिनारी निसर्ग सौंदर्य असलेल्या किंवा ऐतिहासिक स्थळी जातात. तेथील ज्ञानवर्धक माहिती टिपून घेतात.
आंतरराष्ट्रीय सहल दिवसाचा इतिहास असा कथाकथन केला जातो. आंतरराष्ट्रीय सहल दिवस हा फ्रान्स ह्या देशात 19व्या शतकामध्ये सर्वप्रथम साजरा केला गेला. तेव्हापासून दरवर्षी 18 जून रोजीच हा दिवस साजरा करण्यात येत आहे. आंतरराष्ट्रीय सहल दिवस सगळ्यात प्रथम फ्रान्स देशात साजरा करण्यात आला होता. या दिवशी इथे राहणारे लोक निसर्गाचे सान्निध्य असलेल्या समुद्रकाठी एखाद्या शांत नीरव ठिकाणी जातात आणि आपल्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ व्यतीत करतात. सोबतच चीज, ब्रेड, फ्रूट्स तसेच वाईन इत्यादींचा आनंद देखील घेतात. अशा ठिकाणी मादक पदार्थांचे सेवन करून मौज मस्ती करणे टाळले पाहिजे. ही अवस्था प्राणघातक ठरू शकते. पिकनिक डे साजरा करणे हे फ्रान्स या देशात फ्रेंच राज्यक्रांतीचा शेवट झाल्यानंतर सुरू झाले. फ्रेंच राज्यक्रांती संपुष्टात आल्यानंतर पहिल्यांदाच येथील जनतेसाठी रॉयल नावाचे गार्डन सुरू करण्यात आले. त्यानंतर फ्रेंच देशातील लोक आपल्या फॅमिलीसोबत येऊन वेळ व्यतीत करू लागले. घरून स्वयंपाक तयार करून गार्डनमध्ये जाऊन गप्पा गोष्टी करत खाऊ पिऊ लागले. तेव्हापासून ही तेथील प्रथाच बनून गेली. पण आता हाच दिवस फ्रान्स व्यतिरिक्त संपूर्ण जग देखील हळूहळू मान्य करू लागला आहे. म्हणून भारत देशात तसेच जगभरात दरवर्षी 18 जून रोजी हा दिवस आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जाऊ लागला आहे. इंटरनॅशनल पिकनिक डेला मराठीत आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरा केला जाणारा सहलीचा दिवस म्हणून संबोधिले गेले. भारत देशात मागील 3 वर्षापासून कोरोनाचा जीवघेण्या भस्मासुराचा थयथयाट सुरू आहे. त्यामुळे एकमेकांत शारीरिक अंतर पाळणे महत्त्वाचे झाले आहे. अशा पर्यटनस्थळी सार्वजनिक ठिकाणी गर्दी करणे लाभदायक ठरत नाही. म्हणून सध्या तरी या ज्ञानवर्धक जागतिक सहल दिनी पर्यटन सावधगिरीने पार पाडणे इष्ट राहील. या निमित्ताने गर्दी करणे टाळा, मास्कचा वापर करा, शारीरिक अंतर पाळा व वेळोवेळी हात सॅनिटायझर करा.